ह्यावेळेस सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आमची महायुती आहे, त्या महायुतीमधले देखील जे प्रमुख आहेत, एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, यांच्याशी पण चर्चा करून मागं लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांच्या संदर्भातला महायुतीचा निर्णय होत असताना त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या, कुठं आपण कमी पडलो, ह्यावेळेस आम्हाला साधारण एक गोष्ट जाणवली. मुस्लिम समाज हा आमच्यापासून दूर गेलेला होता. संविधानाच्या बद्दलचा जो काही मुद्दा विरोधकांनी मांडला आणि यांना चारशे पार, अबकी बार चारशे पार, हे यांना संविधान बदलायचं, घटना बदलायची असं काहीतरी एक त्यांनी प्रचार केला आणि त्याही प्रचाराला मागासवर्गीय समाजाने थोडा बहुत त्यांच्या मनामध्ये बिंबवण्यात ते सगळे यशस्वी झाले. नंतर आरक्षणाच्या संदर्भातला पण मुद्दा काही बाबतीमध्ये तुम्ही जर मराठवाड्यातल्या जागा बघितल्या तर संभाजीनगरची जागा सोडली तर बाकी एकही जागा महायुतीची त्या परिसरामध्ये येऊ शकली नाही. अशा काही काही गोष्टी साधारण ह्या निवडणुकी काही गोष्टी साधारण ह्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं आम्हाला ज्या पाहायला मिळाल्या किंवा आम्ही आमदारांशी चर्चा केल्यानंतर, काही वेगवेगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्या पुढं आल्या. त्याच्यातनं आम्हाला जी नोंद घ्यायला पाहिजे, ज्याच्यातनं आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील ते देण्याच्या घेण्याच्याकरता आमची निश्चितपणे पुढची वाटचाल राहणार आहे. आणि ह्या तीन चार गोष्टीचा फटका आम्हाला निश्चितपणे बसला आहे महायुतीच्या उमेदवारांना, हे मान्यच करावं लागेल. शेवटी जनता जनार्दन सर्वस्व असते. जनतेने दिलेला कौल विनम्रपणे आम्ही स्वीकारलेला आहे आणि पुन्हा त्यांचा आमच्याबद्दलचा जो काही विश्वास कमी झालेला आहे तो विश्वास पुन्हा संपादन करण्याच्या करता आम्ही जीवाचं रान करू.